हॅलो फ्रेंड्स, मी पौर्णिमा. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघतोय मलाई ब्रेड कस्टर्ड. अतिशय सोपी आणि टेस्टी अशी ही रेसिपी आहे. चला तर बघूया मलाई ब्रेड कस्टर्ड. मलाई ब्रेड कस्टर्डसाठी सगळ्यात आधी आपण कस्टर्डचं दूध बनवून घेणार आहे. त्यासाठी मी दोन टेबलस्पून व्हॅनिला फ्लेवरचं कस्टर्ड पावडर घेतलं आहे. त्यामध्ये रूम टेम्परेचरमधलं दूध टाकून कस्टर्ड पावडर दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकताय एकदम प्लेन असं मिक्स झालेलं आहे. आता आपण गॅसवर अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवलं होतं. दूध थोडं गरम झालेलं आहे. आता आपण जे मिक्स करून ठेवलेलं कस्टर्डचं दूध आहे ते या दुधात टाकणार आहे आणि एकदम लगेचच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दुधामध्ये फटाफट आपल्याला स्पॅटुलाने मिक्स करायचं आहे, जेणेकरून गुठळ्या होणार नाही. बघू शकताय एकदम प्लेन असं आपलं कस्टर्डचं दूध तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण चवीनुसार त्यामध्ये साखर घातलेली आहे. साखर घालूनही आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. साधारण आपण तीन ते चार मिनटं गॅसवर दूध ठेवणार आहे, जेणेकरून आपलं कस्टर्ड व्यवस्थित शिजेल. बघू शकताय एकदम छान प्लेन असं आपलं कस्टर्डचं दूध तयार झालेलं आहे. त्यामध्ये मी थोडंसं केसर घातलेलं आहे. त्यानंतर काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप एकदम पातळ पातळ केले होते ते घातलेले आहे. केसर आणि ड्रायफ्रूट्स आपण दुधामध्ये एकदम व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे आणि गॅस बंद केलेला आहे. आपलं कस्टर्डचं दूध तयार झालेलं आहे. ब्रेडसाठी मलाई तयार करणार आहे. त्यासाठी आपण दोन टेबलस्पून मिल्क पावडर घेतलेला आहे. त्यामध्ये दोन टेबलस्पून आपण पिठी साखर घालणार आहे. त्यानंतर यामध्ये मी अमूलची फ्रेश क्रीम घालते आहे. अमूलची क्रीम नसेल तर तुम्ही घरच्या दुधावरची साय देखील घालू शकता. सगळं टाकून आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. एक पेस्ट तयार करायची आहे आपल्याला याची. बघू शकताय मिल्क पावडर, पिठी साखर आणि क्रीम छान व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. मी सहा ब्रेड स्लाइस घेतलेले आहे, त्याच्या कडा कापून घेतलेल्या आहे. त्यानंतर आपण जी पेस्ट तयार करून ठेवलेली आहे ती आपण ब्रेड स्लाइसला लावून घेणार आहे. एकदम व्यवस्थित लावायची आहे. बघू शकताय पूर्ण ब्रेडला मी ही तयार केलेली पेस्ट लावून घेतलेली आहे. आता राहिलेल्या दोन ब्रेड स्लाइसला देखील मी अशाच पद्धतीने ही तयार केलेली पेस्ट लावून घेणार आहे. तिन्ही ब्रेड स्लाइसला व्यवस्थित लावल्यानंतर मी जे ड्रायफ्रूट्सचे काप केले होते एकदम पातळ पातळ ते छान भरपूर टाकून घेणार आहे यावर. तिन्ही ब्रेड स्लाइसवर आपल्याला हे टाकायचे आहे. एकदम इझी आणि रिच असं आपलं हे मलाई ब्रेड कस्टर्ड तयार होणार आहे. बघू शकताय मी सगळ्या स्लाइसवर ड्रायफ्रूट्स टाकलेले आहे. आता राहिलेल्या तीन ब्रेड स्लाइसवरही आपण पुन्हा ती पेस्ट लावून घेणार आहे आणि दुसऱ्या ब्रेडने आपण याला कव्हर करणार आहे. अशा पद्धतीने तिन्ही मी ब्रेड स्लाइस तयार केलेले आहे. बघू शकताय तुम्ही. आता आपल्याला ज्या शेपमध्ये याला कट करायचं आहे त्या शेपमध्ये आपण कट करू शकतो. मी ट्रायंगल शेपमध्ये याला कट करणार आहे. मलाई ब्रेड कस्टर्ड करताना ब्रेड मात्र एकदम ताजी वापरा. बघू शकताय अशा ट्रायंगल शेपमध्ये मी कट करून घेतलेले आहे.
आता आपलं कस्टर्डचं दूध पण थंड झालेलं आहे, फ्रीजमध्ये ठेवलं होतं. मी एका बाउलमध्ये थोडंसं दूध घेतलेलं आहे. जर तुम्ही लगेच खाणार असाल तर आपण जे कट केलेले ब्रेड स्लाइस आहे ते दुधामध्ये बुडवायचे आणि मग त्यावर कस्टर्ड टाकायचं. पण जर सावकाश खाणार असाल तर डायरेक्ट ब्रेड स्लाइसवर तुम्ही कस्टर्डचं दूध टाकून मग फ्रीजमध्ये ठेवून थंड करून खाल्लं तरीही चालेल. बघू शकताय मी डिशमध्ये ब्रेड स्लाइस सर्व करून घेतले आहे आणि त्याच्यावरून आता आपण हे कस्टर्डचं दूध टाकतोय. वरून पुन्हा थोडे ड्रायफ्रूट्सचे काप टाकतोय. बघू शकताय एकदम टेम्पटिंग अशी आपली डिश दिसते आहे. डिश मी पुन्हा थोड्या वेळ फ्रीजमध्ये ठेवणार आहे थंड करायला. मी डिश थोड्या वेळ फ्रीजमध्ये ठेवली होती, एकदम चिल्ड झालेली आहे. आता मी तुम्हाला कट करून दाखवते. कस्टर्डच्या दुधामध्ये ब्रेड एकदम छान सॉफ्ट झालेली आहे, बघू शकताय, आणि एकदम टेस्टी असं झालेलं आहे आपलं हे मलाई ब्रेड कस्टर्ड. आणि जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, म्हणजे मी जो पण व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.